Kopargaon तालुक्यातील कोळपेवाडी गावात सध्या मोठा गदारोळ निर्माण झाला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कोपरगाव उपविभागाने धारणगाव कुंभारी कोळपेवाडी ते रामा सात रस्ता प्रजिमा पंच्याऐंशी अंतर्गत येणाऱ्या अतिक्रमण हटवण्याच्या नोटिसा संबंधितांना बजावल्या आहेत. या नोटिशीत दिलेल्या माहितीप्रमाणे संबंधितांना सात दिवसाचा कालावधी देण्यात आला आहे. त्यानंतर महाराष्ट्र महामार्ग अधिनियम एकोणावीसशे पंचावन्नच्या कलम एकवीस एक नुसार अतिक्रमण काढण्यात येईल. तसेच त्यावेळी होणाऱ्या सर्व आर्थिक व इतर परिणामांसाठी संबंधित व्यक्तीच जबाबदार राहतील, असा इशारा प्रशासनाने दिला आहे. ही नोटीस प्राप्त झाल्यानंतर कोळपेवाडीतील गावकऱ्यांमध्ये संताप आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रशासनाच्या या तडकाफडकी निर्णयावर गावकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि त्यांच्या विरोधात कडक भूमिका घेतली आहे.